या भरताकरता जे दही लागणार आहे ते मी आधी तयार करून घेते. त्याच्यासाठी मी ज्याच्यात मिक्स करणार आहे त्याच्यात दही काढून घेते, मग मीठ घालते चवीप्रमाणे आणि तिखट घालून ते चांगलं मिक्स करून घेते. या दह्यावर फोडणी घालायची, त्याकरता मी तेल तापवून घेते. तेल तापल्यावर त्याच्यात मोहरी, मेथी दाणे घालते, कढीपत्ता, लाल मिरच्या, हिंग आणि हळद. अशी ही तयार झालेली फोडणी मी आता आपण आधीच्या मिक्स मिश्र केलेल्या दह्यावर ओतून ठेवते आणि मग ते दही त्याच्यावर झाकण ठेवते. हे भरीत वांग्याच्या कापाचं भरीत असल्याकारणाने ते वांग्याचे काप मी आता आधी करून घेते. वांगी चिरून पाण्यात घालायची आणि ती थोडी कपड्यावर कोरडी करून घ्यायची आहे, त्याप्रमाणे मी ते करून घेते आधी. हे वांग्याच्या फोडी किंवा काप करेपर्यंत मी एकीकडे तेल तापत ठेवलेलं होतं, ते तेल तापलेलं आहे. तर आता ह्या ज्या वांग्याच्या फोडी काप जे आहे ते आपण त्याच्यात चांगलं खरपूस कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. त्याप्रमाणे मी हे सगळं तळून घेते. जेव्हा तुम्हाला भरीत वाढायचं असेल त्याच्या आधीच तुम्ही आता जी मी कृती करणार आहे ती करा, कारण नाहीतर मग त्याच्या फोडी मऊ होऊन जातील. तर मी आता लगेच जेवायला घेणार आहे, त्यामुळे ह्या दह्यामध्ये मी आपण जे तळलेले काप आहेत ते घालून मिक्स करते आहे. तळलेले वांग्याचे काप दह्यात घातल्यानंतर अगदी हलक्या हाताने ते एकत्र करायचे आहेत. तसे करून झाल्यानंतर ज्याच्यात आपल्याला वाढायला घ्यायचं आहे त्याच्यात मी हे भरीत काढून घेते आणि गार्निश करता वरून थोडी जिरेपूड भुरभुरते आहे आणि तसेच शेवटी म्हणजे सगळ्यांची आवडती चिरलेली कोथिंबीर. असं हे एक वेगळ्या प्रकारचं भरीत ज्याला हलकी मेथीची चव आहे. तुम्ही नक्की करून बघा व तुमचा अभिप्राय खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.